पाय ठेव, घाबरला तर डायरेक्ट पाय ठेवायचा मागून.
नको पाय नको पाय नको आईला.
घालवला. मस्त मोठा यश येईल.
ह्या मी मुठ्याला मी एका हातात पकडणं पकडतो, थांबा. आईला हे बघा, अशी पकडायची अशी. कोण आहे तू?
शिव पकडतो का
कोण आहे रे तू? हा पकडला ना, हा तिसरा चौथा बो चौथा आहे ना, त्याची चौथी ही कवरला टाकतो बघा इथे, अशी कवरला टाकतो.
तो बघ,
त्याच्यामुळे थोडी भीती वाटते, कारण आपण हे सोडले ना ते हा कवरने पकडून तो उलटा फिरायचा.
त्यांनी भडकवला त्याला.
अरे भाई, ह्याने माझी कवर केला ना. ही सगळी ही ही अंगडी बघ, ही याने
टाक टाक टाक. अरे याने फोनच्या नादात मोठ्या मोठ्या घालवला. मस्त होता. कशाला मेहनत करतो, जाऊ दे. हा बघ, हा मोठ्या आहे.
कुठे चाललात तुम्ही आलात म्हणून. अरे अच्छा गावात. मित्रांनो, मोठ्या मोठ्या मारणे काय, मोठे पकडणे काय सोपा काम नाही आहे. नमस्कार मित्रांनो, Magic Marathi च्या नवीन व्हिडिओमध्ये मी आपलं स्वागत करतो. मी आहे पनवेलला आणि माझ्यासोबत आहे यश आणि माझा मित्र सागर. आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा खेकडी पकडायला आलोय. सागर, पनवेलमधलं आपलं किती वर्ष आहे?
तिसरा मोठे
तिसरं वर्ष आहे. हा, मुठे पकडायला आलोय. मुठे आणि तुम्ही त्या मिठवाला चिंबोरी म्हणा, खेकडी म्हणा, जे पण तुमच्या भाषेत म्हणायचं ते म्हणा, पण ते मुठे पकडायची मजा काय वेगळीच असते. आणि पावसाळा सुरू झाला आहे, पहिला पावसाळा आहे, तर यावर्षीसुद्धा मुठे पकडायला लय मजा येणार आहे. तर चला बघूया.
दोन दिवस.
पाऊस जरा शांत आहे, पाऊस असताना तर अजून जरा मजा आली असती, कारण पावसात ना मुठे बाहेर पडतात. हो, रात किड्यांचा आवाज येतो, एवढा किरकिर करतोय. तिथं चप्पल काढून ठेवू काय रे सागर?
हा, मागच्या वर्षी चकवा भेटलेला ना.
हा हां हां मागच्या मागच्या वेळी एवढा चकवा लागला होता ना की पुढे पुढे गेलो आम्ही आणि एकाच वेळी एकत्र सगळी किरवी, काय दहा पंधरा वीस किरवी नुसती वाटली ना, ते एक भेटत नव्हता पहिल्यांदा स्टार्टिंगला.
हम्म.
आईला
खेकडी
हे बघा, ही आहे ना खेकडी, ही भाटोली पांढरी. सागर काय बोलतो ह्याला?
खेकडी. यश, ही बॅटरी त्याला दे, तू माझ्या बरोबर.
हे बघा, ही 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 खेकडी आहेत ना, ही खेकडी ही खात नाही, एकदम पोकळ असतात ती, पण मुठ्या एकदम चपळ असतो.
ही, ही तुझ्याकडे बघ.
सागर ऐक ना, मला सांग तू मुठ्या कसा ओळखायचा?
आता चल पुढे दाखवतो. मोठ्या बॅटरीवर असा चमकतो.
चमकतो ना एकदम, त्याकडे तेच चांगलं असतं एकदम असा.
हम्म.
आणि चपळ पण असतो तो, असा वरती करतो नांगी. हा बघा, हे आहेत ना हे सगळे,
यश मागे थांब माझ्या. हे खेकडी, हे शेत आहे, पाणी भरलं.
ही खेकडी, यांच्यामध्ये काय एवढा दम नाही पण. हे खातात काय रे कोण सागर?
नाही खात,
कोणीच नाही खात ना?
खातात काही जण खातात.
हे बघा, शेताची असतात ती. आणि मुठे कसं ना ह्या टायमाला असं ते चारा खायला निघतात.
हा बघ, हा छोटा आहे पण.
तर तू जाईल बिला बिलात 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 जाईल बिलात जाईल.
हा बघ, दाखव.
हा बघा,
छोटा अजून सुरुवात आहे.
असं तेज असतं त्याच्यावर. जागा दाखवू कसं पकडायचं
मागून पकड, मागून पकड, मागून असं मागून पकड.
ते? बघा सागर दाखवते कसा पकडायचा तो.
हुशार आहे तो.
हुशार नाही तर काय, म्हणून तर तुझं मोठे आहे नाव.
लई बारीक आहे पण छोटा आहे. घे पकड, मागून पकड फक्त. असं
दादा पकड, मी नेक्स्ट टाइम पकडतो
सोडून देतो, बारीक आहे म्हणून. काय करू
पुढच्या वर्षीसाठी, नंतर नंतर येतील तेव्हा.
याचा नको, तो मोठा मोठा राव. अरे मागून फटकन पकडतो तो.
तो काय त्याचं नाव आहे, सोहम. सोहम तो बदलापूरला राहतो का?
नाही, तो गेलाय सुट्टीला.
अच्छा.
दाखव त्याला व्हिडिओवर.
हा बघा दुसरा मुठ्या चांगला चारा चारा घेऊन आलाय.
हा हा बघ, बिल बघा त्याचा. पाय ठेव, घाबरला तर डायरेक्ट पाय ठेवायचा मागून.
नको पाय नको पाय नको आईला
घालवला. मस्त मोठा यश येईल वरती आहे, काठी टाक.
आईला मी पकडायला गेलो आणि गेला जो. अरे इथे पाणी दिसलाच नाही मला. हा तो बिल आहे तो. मी बोललो जाईल कुठं.
ना गेला. मस्त शिकार होती, गेली. धर
शे
हा बघ.
काय करा आता तू धर तर
हम्म.
बिल आहे.
पकडला. असं मागून पकडायचं, दाखव द्या कॅमेरावर.
हे बघा असा पकडायचा. आणि मी प मी पकडता पकडायच्या अगोदरच हा एक गेला आमच्या हातून मोठ्या निसटला. तर खाना बिना आतमध्ये सगळं घेऊन जातो रे, सगळी सोय करतोय.
हे दाखव. तू पण मोठा होता. चप्पल काढायची का रे?
जास्त चिका असेल तर आत जाईल. माझं इकडे पण झाली आहेत ना, झाली. इथलं तोडला काय रे सागर थोडा काय?
नाही नाही. हा बघ, हा पण छोटा पिल्लू आहे. पकड, मागून पकड, मोठा आहे.
मी पकड तुझं कुठला
हा पकड, मागून मागून.
आजी गावात.
हा, पाय द्यायचा, घाबरला असं पाय दे. हा बरोबर. आणि आता पोझिशन घे.
हे बघा
हम्म. पकड. आता मेन मोठा फाकडा पकडायचा, फोकस बस.
धर धर रे सुब्या.
हा बॅटरी तू घे यश, म्हणजे तो बरोबर पकड. बॅटरी पकडती त्याची.
हे बघा हा मोठे आहे, हलवतोय बघा कसं. खात्यात जमा झालाय.
हे बघ, बिल नाही ना, जाऊ दे याला असाच पकडू.
कोण आहे काय केला रे?
सेफ्टी आणलेला आहे ना.
अच्छा चिमटा आणला म्हणजे चिमट्यान. अरे ही पण चांगली टेक्निक आहे रे.
आता तू हे बघ, हे बघ पाण्यात, हे बघ, हे बघ, पकडायचं का पाण्यातला तो बघ.
काय मोठे आहे, चप्पल जाईल.
हा थांब, चप्पल काढून जा ना.
हे आम्ही इमर्जन्सीसाठी आणलेत.
<laughs> ज्यांना मुठ्या पकडता नाहीत ना त्यांच्यासाठी आहे.
नाही येतात येतात पण घाब जास्त हे
सागर दाखव. हां हा नाही नाही पण एकदम नवीन कसा आला माणूस तर त्याला भीती वाटते तर.
दाखव.
का माझ्या गेल्या वर्षी मी का घाबरलो माझ्या सागर, मी असं होतो, मी आता व्हिडिओ टाकले ती रिसेंटली गेल्या वर्षी रिपोस्ट केले, असं होतो नाही आणि नेमका इथून मागं आला, मागून पायावर चढला चिखलात.
हम्म. हां आणि
हाच चिमटा आणलाय, त्या चिमट्याला पण मस्त पकडता येतो पटकन. तिकडे यशला गावला, गेला का?
बिळा जवळ होता.
गेला का?
इकडे गेलेलो का? बघ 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 वरती बघ. नाही इकडे मोठा आहे का?
बिल बिल नाही ना?
शिकार घेऊन चाललाय. चिमट्यात पकडून दाखव.
आता हा चिमट्यात पकड ना काय यावर्षी हातान हातान पकडलं.
दोघं जण पडले कोस.
या
अरे इथेच माराल रे त्याला, इथेच माराल. पद्धतशीर पकडणार.
हा <laughs> त्यानेच पकडून ठेवलं पकडायच्या अगोदर चिमट्याला.
इकडून आलेलो का यश? हम्म. तो असे लांब बॅटरीवर तो असा चमकून दिसतो.
हे बेडकं बिडकं पण आहेत, उशीपर्यंत पण असतात, नंतर नंतर आतमध्ये जातात ना तसे ते आपले घरी नाही गरम करतात,
हा ते एकदम मोठे हा, भरलेले बोलतात त्याला.
भरलेले असतात एकदम.
एवढे दिवस कुठे असतील रे उन्हाळ्यात?
काय खाली जात असतील ना जमिनीमध्ये, जिथे पाणी असतो तिकडे खोल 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 खोल, पण किती खोल जात असतील ना. आपण आता बोरिंग ख खोदली तर किती फुटावर पाणी लागतो,
तीनशे दोनशेच्या वरतीच.
मग तेवढ्या खाली ते जात असतील का पाण्याच्या शोधात? नाही त्यांना एकदम सस्टेन चांगलं करतात ते खूप कठीण परिस्थितीमध्ये.
चल इकडून कुठून या, शिकडून पण आहे ना, साईटून या.
आय
हा बघ छोटू, हा बघ छोटू आहे बघ.
काय कोण आहे तो? मोठेच आहे, मोठे आहे पण बारका आहे.
हम्म. सोडून द्यायचं का?
काय करतो, सोडतोय?
हम्म.
मित्रांनो मोठ्या मुठ्या मारणे काय, मुठे पकडणे काय स सोपं काम नाही आहे. हा बघा असं रात्रीचा यायला लागतो आणि याच्यामध्ये चिखल वगैरे पण खूप असतो बघा नुसता. आता पाऊस सुरू झाला असता ना तर जास्त भेटला असं काय सागर?
हा बघा चाललेला तो शिकारीला, छोटा आहे.
हे बघा हे सगळे चाऱ्यासाठी बाहेर येतात जेवायला.
सोडतो याला पण.
सोड, छोटा आहे ना.
हा बघा, याला पण सोडून दिली.
चकवा नाही रे कुठे.
चकवा ना, चकवा कसा गेल्या वर्षी होता तरी सागर नेहमीपेक्षा फार जरा जास्तच भेटायला लागली ना.
हम्म, मागच्या वेळी पण आम्ही साठ साठ नेली, साठ.
हां, पण त्या गेल्या वर्षी आपण आलो स्टार्टिंग स्टार्टिंगला भेटत नव्हती.
हा बघ, हे बघ, असे लांबून समजतात. हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ मोठे आहे.
हा मोठ्या
पकड. हा बघ,
मीडियम आहे.
जा तू, तू त्याच्याकडे जा.
काय ना मला, अरे पकडीन काय, तू जरा उलटा फिरतो ना
इकडे यश इकडे.
तर चिडतो लवकर आपण.
त्याला जर डिस्टर्ब केला ना भडकतो.
हा हा मोठ्या काय रे
नाही खेकड.
सागर,
हा बघ, हा मोठे आहे. हम्म,
कुठे चाललात तुम्ही आलात म्हणून? अरे अच्छा गावात सागर त्याला हातानच पकडू काय? माझ्या एखादा एखादाच बॅटरी आहे.
कसा पकडायचा माहिती आहे का? हा असं उभा आहे बघ, असं पटकन चल, पटकन पकड.
हा यायला अरे तो सटाकतो ह्याच्यातनं, ते काय करू.
हा बघ,
आणि पकडा गेला ना उलटा फिरतो रे
हा बघ,
सागर. लय भेटली रे इथं, चकवा बिकवा लागला नाही ना?
इकडे तुला कॉ हा बघ, इथे तुला कॉर्नर कॉर्नरला दिसतील हे बघ. इकडे चकवा लागलाय बघ, तो बघ, हा बघ चकवा लागला. पाय भरले ना रे.
हा हे खेकडी ना बिनाकारण मारतात मध्येच. खेकड खेकड.
हा बघ, असे कोपऱ्यात पण असतात. हा. हा बघ, येईला बिळात. एकदा आपण पावसात आलतो ना.
हा पाऊस चालू होता त्या टायमाला. हा बघ गेला.
छोटा दाखव, हे छोटा दाखव. हा बघ यश, हा बघ, हा बघ,
हा बघ यायला गेला.
हा बघ,
बीड आहे का काय तिथे? जाऊ दे ना छोटा.
छोटा आहे हा.
हा बघ गेला.
इकडे छोटे छोटे भरपूर आहेत. हा बघ छोटा,
यायला खेकडी काय येतात मध्ये पायाखाली.
छोटा आहे. हा बघ छोटा, हा बघ छोटा, हे बघ छोटे आहेत.
जाऊया छोट्या ना. अरे छोटा ना मोठा आहे की सागर.
हा बघ, हा मोठा आहे बघ यश. घे घे घे.
बीड आहे का तिथं?
मुठे पकडायची नवीन स्टाईल आले, चिमट्याने मुठे पकडायला. अरे पण चिमट्याने मुठे पकडायला की सगळीच लोक पकडतील मुठे काय.
हे बघ कसा मोठा आहे बघ यश.
अरे पण त्याला बिल आहे तिथे
हे बघ इथून काठी मारली ना,
सागर.
मोठा आहे पण हो. बिल आहे बिल,
रान आहे कुठे आहे?
मोठे आहे बिल आहे पण.
अरे बिल आहे, बिल आहे, बिल आहे. सुभ्या घे रे, शूट कर.
उडवायला लागेल तुला आधी. हा
शाबास, कसा उडवला बघा. नाही दिसला तुला, कसा दिसेल तो त्या साईडला होता. अरे अरे, परत बिलात पडत होता.
चप्पल देऊन घ्या. ते इकडे धुवायला, इकडे इकडे धुवायला.
काय चप्पल एवढे नाही हे झाले. हा हे तळ आहे ना इथे आपण सागर.
हम्म
नाही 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 नाही
बघ चकवा आहे, मोठा आहे का यश?
टाकवा नाही, काय मोठा आहे. सोडू
ह्याच्या पाण्यात चिंबोरी पण असते. तिकडे जायचं का रे यश? असं घ्यायचं का असा राऊंड? ये इकडे.
पाणी आणि जरा वर पॅन करायला लागेल. मित्रांनो या तळ्या पण आलोय. इथे आम्ही येऊन थोडा इथून युटर्न मारतो. पण ह्या टायमाला ना तळ्या पण येईपर्यंत समाधान खूप वाटलं आहे, कारण खूप भेटली. म्हणजे प्रत्येक एवढं स्ट्रगल नाही करायला लागलं जसं दरवर्षी करायला लागतं ना. मला वाटतं सागर आपण लवकर आलो म्हणून बेनिफिट भेटला ना. हा हा दाखव ना, खेकड दाखव ना.
हा मे मे महिन्यात आलोय मुठे पकडायला.
हे बघ ना, हे ब्लॅकवाले आहेत आणि काही इथे हे बघ व्हाईटवाले पण असतात. ॲक्च्युली ते ना त्याच्यामध्ये हे नसतो, एकदम पोकळ असतात ना, खेकडी खेकडी बोलतात इकडे त्यांना.
अरे अरे आपण जून मध्ये येतो, जून.
आणि हे बघ, हे सगळे खेकडे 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 आहेत. मुठ्या कसा आहे ना, मस्त असं एकदम चमच चमकत असतो, जरा चपळ असतो, उलटा फिरतो पटकन आणि त्याचं तेज काहीतरी वेगळंच असतं मुठ्याचं. तो मुठ्या लवकर ओळखता येतो आणि चारा घ्यायला बेसिकली येतो. बघ हे चपळ नाही तेवढे, आत आरामात जातात, त्यांना किती काय केलं तरी जात नाही पुढे. पण मुठ्या आहे ना, बघितलं उलटा फिरतो आणि चमकतो थोडा. त्याचं बॅक साईड असतं ना त्याचं ते कवच, ते थोडं त्यात टेक्स्चरचं असं ब्लॅक आणि व्हाईटमध्ये चमकतं.
अरे याने फोनच्या नादात मोठ्या मोठ्या घालवला.
गेला मोठ्या
मस्त होता,
वरनं दगड काढू काय
मस्त होता रे यश. मग घे ना ही ही पकड घे. हा पकड यश, तो कशान पकड.
सागर?
सागर एक डम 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 डम.
टाक टाक टाक.
काठी कुठे सागरदा?
काठी कुणाकडे? हे घे ड्रम घे. अरे तू बरोबर पकडला असं.
काय काठी कुठे गेली ती? तिथे होती ना सागर काठी, मगाशी आणली होती मी.
हम्म.
ही चालेल काय काठी? का काळ्यासारखी आहे? नाही जाऊ.
कशाला मेहनत करतो, जाऊ दे. मग हे हा चमचा देऊ का?
हा उलटा फिरतो ना त्याच्यामुळं. अरे मिळाला जो
मोठा आहे का?
नाही बारकाच आहे.
मोठा आहे का? छोटे आहे
एका हातानं पकडायला नाही जमत रे.
दोन हातांना नाही जाणार पकडा.
काय दोन हातानं मस्त, एका हातानं हात आहे एका. अरे भाई ह्याने माझी कव्हर केला ना. ही सागर ही ही अंगडी बघ, ही याने
टाक टाक जोरात टाक बघू.
टाक टाक टाक.
मला पकडून ठेवला, इकडचं सोडला की उलटा फिरायचा.
त्याचा मोठा फांगडा भेटला ना झाला, काय टेन्शन. सोडत तिथून नाही रस्ता बघितला मी. आता ह्याच्या पलीकडे नदी आहे,
सागर इथे कातळ होता ना कुठे आपण
तो पुढे आहे. असती पाय टाका. ते चिंबोरी असतात हा पाण्यात, काळ्या
त्या खातो ना सागर.
चिंबोरी खातात.
आता सुभ्या जातोय पकडायला आणि सागरनी दोन पकडले. हे काय करत होते दोघे?
हा वरती एक आहे बघ, ये हा बघ, हा बघ इकडे एक आहे, हा बघ एक आहे.
आईला एवढे एवढे मोठे. ह्या मी मोठ्याला मी एका हातात पकडणं पकडतो. थांबा त्या आईला जो या कॅमेऱ्याकडे बघू का ह्याच्याकडे बघू? हे बघा अशी पकडायची अशी. कोण आहे तू?
शिव पकडतो का?
कोण आहे रे तू? आईला गेला का काय? गेला गेला गेला.
बाबांकडे आंगडे तोडून मागायचं.
तोडून मागायचा पकडायला. तुझ्या तू पकड आता एक, बघूया तू पकडता येतो काय.
खेकड पकड, चल खेकड पकड.
हे कर
ह्याच्यान पकडायला नाही.
हा बघ, तो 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 हा बघ, हा बघ, छोटा आहे पण.
पण प्रॅक्टिस करायची आहे ना तर खेकड नाही कर. तुझ्या पकड पकड.
जा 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 शुभ इकडं.
काय मोठा आहे? नदी आहे का?
त्या नदीमध्ये असतील ना सागर चिंबोऱ्या काळ्या?
मग येतात ना ते चिंबोरी सम्राट वेगळेच असतात रे.
हां, स्पेशालिस्ट.
ते कसले पाण्या बिण्यात फिरतात नाही, ते डेंजरच पकडतात. ते पाण्या पाण्यातून फिरतात आणि ते फक्त पाण्यातच बॅटरी असते अशी. हे बघ ही हीच नदी हा ती सगळी हा
ते रात्रीच्या टायमाला पकडायला सोपं पडतं.
पकडायला मुश्किल असतील ते.
गाडी नदी.
तरी सागर ह्या वर्षी कॉम्पिटिशन कमी आहे रे, जास्त नाही. त्यावेळी आलो आपण आलो.
हम्म.
शुभ्या शुभ्या आता हातान पकड.
ह्यानी आजचा डिनर घेऊनच चाललाय.
हं मित्रांनो छोटासा मुठे आहे, पण छोटे मोठ्यांना आपण पकडत नाही, खेळायला बिचारा खायला.
यश बघ घालवलाच बघ.
अरे तू मित्रांनो परतीच्या प्रवासाला निघालोय आणि अपेक्षेपेक्षा थोडे जास्तच मिळालेत, कारण आम्ही थोडीफार पकडायचा प्रयत्न करतो, पण यावेळेला पटपट पटपट भेटायला लागले.
ही बघ,
इकडे थोडं आज या साईडला कोण आला नाही मुठे पकडायला, त्यामुळे आज तर जास्त नाही मिळाले.
हे बघ शिकार.
आहे का? हां, आले एका हाताने पकडायचं म्हणजे बघा असा पकडायचं पटकन एका हाताने. अरे तू काय कवड आहे त्याच्या आयला मला ह्याचा राग काय तो माहिती आहे का? ह्याचा पकडला ना, हा तिसरा चौथा बो चौथा आहे ना, त्याची चौथी ती कवरला टाकतो बघा इथे, अशी कवरला टाकतो.
तो बघ
त्याच्यामुळे थोडी भीती वाटते, कारण आपण हे सोडले ना ते हा कवरने पकडून तो उलटा फिरायचा.
त्यांनी भडकवला त्याला.
तिकडे पण आला का यश घेऊन आला. <laughs> यशची नवीन टेक्नॉलॉजी बघा.
एका वेळ एका मिनिटात वीस तीस मिनिटे पकडू शकतो.
जा, एका मिनिटात वीस तीस मुठे पकडायचे असेल ना तर हा चम चिमटा आपल्याला जवळ ठेवायला पाहिजे.
हा बघ हा बघ हे बघ हे बघ दोन बघ हे बघ दोन गेला बिळात. घे चल शुभू पकड.
पकड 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 पकड, शाबाश. एका मिनिटात तीस मुठे पकडायची ताकद आहे.
वाजले किती?
काय झालं सागर?
ही बघ ती जागा तू बोलत होता ना.
हा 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 कातळावर इथे बसायसारखं छान आहे.
नको जाऊ दे, बारीक आहेत ना.
आणि हे दोन एका जागी यांची काय पार्टी चालू आहे काय? अरे भाई, अरे मच्छर मेन चावतात रे एका जागी थांबल्यावर.
हम्म, एका जागी नाही थांब.
बघा पुढे पुढे जातोय आम्ही परतीच्या प्रवासाला. काय म्हणतो सुभ्या?
काठी कुठे गेली आपली?
मम्मीचा कॉल होता.
जास्त वाजले ना, बारा वाजून गेले.
हॅलो,
हे बघा अजून मोठ्यांचा अजून ना लंच टाईम संपला नाही, डिनर टाईम.
हे बघ मोठं आहे.
चिमटा आणले चिमटा.
हा
घे चल, हा चिमटा आहे ना.
काय करतोय?
मित्रांनो यावर्षी लवकर पाऊस पडला आणि त्या लवकर पावसाचा फायदा उचलून, हा मे महिन्यामध्येच पाऊस पडला आणि मे महिन्यामध्येच आपण दरवर्षी जुलैमध्ये वगैरे येतो ना, जून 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 एंड वगैरेला येतो, पण यावर्षी
मे महिन्यात मुठे पकडायला आलोय. हम्म, जून जून म्हणजे जून एंडला हे भरपूर भरतील, पण तेव्हा नाही भेटणार.
हां यावर्षी मेमध्येच आपल्याला ही चढणीचे मासे किंवा मुठे वगैरे पकडायला मिळाले.
या बांधावर नाही ना रे गेलो. हा जाऊ दे छोटा.
अरे ह्यावेळी जून मध्ये तर गवत होईल रे, नाही येत आहे ना. मोठा आहे का? अरे बाबा बाबा बाबा, मोठा होता हो पण.
गेला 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 गेला, वाचला. तर बीळ मिळाला ना इथे, बिळात घुसला लवकर. हे बघा, शेत आहे भाताचं आणि त्याच्यात इथे मिळालं आहे आपल्याला मुठ्या.
तिकडून चिखल नाही ना यश?
नाही, भात आहे, भात.
गेल्या वर्षी सगळं आपल्याला खूप खूप फिरायला व्हायचा एक एक मुठ्यासाठी.
हम्म.
इकडे पूर्ण आपण हे फिरलो होतो.
चला रिटर्न.
सो मित्रांनो, आपले मुठे पकडून झालेत. यावेळी सागर कशी भेटली आपल्याला मुठे, कसं भेटलं?
भरपूर भेटले, भरपूर.
जास्त कष्ट पण करायला लागले, म्हणजे तसे कष्ट तर लागतातच, शेतातनं चिखलातनं विकणं जायला लागतो. पण हे बघा कमी वेळामध्ये कसा भरलाय हा बघा, खजिना कसा आहे, आवाज बघा आवाज.
आवाज.
सो अशा प्रकारे आपले यावर्षीचे पहिले मुठे पकडून झालेत आणि ते पण मे महिन्यामध्ये. लवकर पाऊस लागला आणि लवकर मुठे बाहेर आलेत. तर अशाच प्रकारचे तुम्हाला व्हिडिओ बघायचे असतील ना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मेन म्हणजे ही व्हिडिओ शेअर करा लवकरात लवकर. ज्यांना ज्यांना अजून यापुढे मुठे पकडायला जायचं आहे ना, तुम्हाला ज्या तुमच्या मित्रांसोबत जायचं असेल त्या मित्रांसोबत शेअर करा.
मे महिन्यात मुठे पकडलेत.
आणि मे महिन्यामध्ये मुठे पकडलेत, अजून आत्ता सुरू झाला आहे सीझन मुठ्यांचा, अजून खूप वेळ आहे. आणि तुम्हाला पण मुठे पकडायचा एक्सपिरियन्स कसा होता, त्याच्या अगोदर कधी पकडले असतील तर मला कमेंट करून सांगा. आणि आता नवीन टेक्नॉलॉजीज पण आले चिमट्याने मुठे पकडायची.
पुढच्या व्हिडिओमध्ये चिंबोरी.
हां, आणि याच्यानंतर चिंबोरीची व्हिडिओसुद्धा येणार आहे. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.